नमस्कार, मी अपेक्षा, अपेक्षाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कॅफे स्टाईल क्रिस्पी असे फ्रेंच फ्राईज. तर चला आपण बघूया. इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेली आहेत. त्यांना मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण त्यांच्या साली काढून घेऊया. आता मी पूर्णपणे बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना कापून घेऊया. तर मी आता बटाट्याचे कडेचे भाग आहेत ते काढून घेते. आता ह्याला पहिल्यांदा पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायचं आहे. आता स्लाइस कट करत असताना आपल्याला जास्त पातळही नाही कट करायचं आहे ना जास्त जाडही नाही कट करायचं आहे, अगदी मीडियम आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आपण उरलेल्या फ्राईज अशाच कापून घेऊया. आता इथे मी बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत बटाटी. आता हे जे कट केलेले काप्स आहेत ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मी 2 ते 3 वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, मी 2 ते 3 वेळा चांगल्या पाण्याने हे धुवून घेतलेले आहेत. इथे आपण बटाट्यांचे काप स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्यांना बॉईल करायचं आहे एक 5 मिनटं. तर इथे मी गरम पाणी तापत ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे जे बटाट्यांचे काप्स आहेत ते घालायचे आहेत. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. त्यानंतर आपल्याला हे काप पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आपल्याला जास्त शिजवून घ्यायचे नाही आहेत, फार फार आपल्याला फक्त 5 मिनिटंच हे शिजवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर वरतून मी मीठ टाकलेलं आहे ह्यामध्ये, कारण मिठाने फ्राईजला छान अशी चव येते, म्हणून मी पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. 5 मिनिटं छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी येत चाललेली आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला अधूनमधून असं हलवत राहायचं आहे. आता आपले फ्राईज छान असे नरम पडलेले आहेत. आता आपण त्यांना चेक करूया हे थोडे शिजलेत का. जास्त शिजवून घ्यायचं नाही आहेत, नॉर्मल आपल्याला नरम झालेत का ते बघायचे आहे. तर मी एका चमच्याच्या साहाय्याने त्यांना चेक करते नरम झालेत का. ऑलमोस्ट आपले फ्राईज छान असे नरम झालेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आणि हे जे आपण बॉईल केलेले फ्राईज आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेते. ह्यांना आता आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे, पूर्णपणे आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. तर मी एका टिश्यू पेपरावरती हे ठेवलेलं आहे आणि त्यांना चांगलं सुकवून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या जागी टिश्यू पेपर वापरू शकता किंवा कॉटनचा कपडा असेल तर त्याने तुम्ही हे पुसून घेऊ शकता बटाटी.
आता सर्व बटाटे मी टिश्यू पेपरवरती काढून पूर्णपणे ते सुकवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. जास्त वेळ आपल्याला टिश्यू पेपरवरती हे ठेवायचे नाही आहेत. जसं पाण्यातून आपण काढू तसं लगेच ते टिश्यू पेपरावरती ठेवून ते लगेच पुसून घ्यायचे आहे. नाहीतर मग काय होतं, बटाटे आपण ऑलमोस्ट शिजवून घेतलेली आहेत, आपण ते टिश्यू पेपरवरती ठेवलं की टिश्यू पेपर पण पुन्हा ओला होऊन जातो आणि तो नरम पडून मग पुन्हा तो बटाट्यांना चिपकणार. त्यामुळे आपल्याला लगेच ते पुसून घ्यायचं आहे किंवा कॉटनचा कपडा आपण वापरू शकतो. तर आता मी हे बटाटी छान अशी सुकवून घेतलेली आहे. तर आता मी यांना अर्धा ते 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवते आहे. तर बघू शकता तुम्ही, मी अर्धा ते 1 तासभर हे फ्राईज फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. तर आता ते आपले तळण्यासाठी पूर्णपणे रेडी झालेले आहेत. तर आता मी ह्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलेलं आहे, जेणेकरून फ्राईज छान असे क्रिस्पी होतात. किंवा कॉर्नफ्लॉवर पीठ नाही टाकलं तरीही चालेल, स्किप केलं तरीही चालेल. जेव्हा आपण फ्रीजमधून काढतो तेव्हा ते 5 मिनटं असेच ठेवून द्यायचे, त्यानंतर तुम्ही डायरेक्ट ते फ्राय केले तरीही चालेल. आता इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता तेल छान तापलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे फ्राईज आहेत ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही मध्यम आचेवरच ठेवायची आहे. आणि हे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, छान असे फ्राईज आपले तळले गेलेले आहेत. तर आता मी एका प्लेटमध्ये ते काढून घेते. अशाच प्रकारे मी सर्व फ्राईज तळून घेते. तर आपले सर्व फ्राईज छान असे तळून झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर अजूनही तुम्ही आपल्या अपेक्षास रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि रेसिपीज पहा आणि रेसिपीज कशी झालेली आहे हे मला कमेंटद्वारे सांगा. तर अशा प्रकारे आपल्या सर्व फ्राईज तळून झालेले आहेत, छान झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.